jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्री साईबाबांच्या शिर्डी नगरीमध्ये गोकुळाष्टमी आणि दहीहंडी उत्सव परंपरेने साजरा केला जातो. यंदाही हा उत्सव साजरा करण्यासाठी गोविंदांचा उत्साह अगदी ओसंडून वाहत होता. दरम्यान ठिकठिकाणी आयोजित केलेल्या दहीहंडीच्या कार्यक्रमात महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील सहभागी होऊन या गोविंद पथकांना शुभेच्छा देत त्यांचा आनंद द्विगुणित केला. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे कुलदैवत श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान पिंपळगाव रोठा पारनेर तीर्थक्षेत्रावर सोमवती अमावस्या पर्वणी उत्सवाचे सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आले. सहा महिन्यातून एकदा येणाऱ्या सोमवती अमावस्या उत्सव पर्वणीला श्री खंडोबा दरबारी पौराणिक व धार्मिक महात्म्य आहे. या सोमवती पर्वणीलाच देवाच्या उत्सव मूर्तींना पालखी मिरवणुकीने पवित्र गंगा स्नानासाठी देवस्थान जवळीलच टाक्याचा दरा येथे बारवेत नेण्यात येते. यावेळी हजारो खंडोबा भक्त देवाच्या पालखीपुढे लोटांगण दर्शन घेत नतमस्तक होतात. पाथर्डी तालुक्यातील करंजी गावचे सुपुत्र महेश गोपीनाथ जिवडे यांची केंद्रीय ऊर्जा व नवीकरणीय ऊर्जेचे राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांच्या स्वीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हा काळा दिवस मानावा लागेल. या प्रकरणी केवळ शिल्पकार व कंत्राटदार यांच्यावर गुन्हा दाखल होऊन काम भागणार नाही. या प्रकरणी जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. राहुरीत बाजार समितीसमोर आयोजित उपोषण प्रसंगी ते बोलत होते. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांची राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने दोन हजार तेवीस चोवीस सालासाठी विधिमंडळातील सर्वोत्कृष्ट भाषणासाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेकडून यापूर्वी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजना भाजपाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तळागाळापर्यंत पोहोचून लोकसंपर्क वाढवला तर येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला निश्चितच घवघवीत यश मिळेल, असे प्रतिपादन केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलं. श्रीगोंदा येथे भाजपाच्या श्रीगोंदे नगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. शनी शिंगणापूर येथे शनी भक्तांनी श्रावण महिन्याच्या शेवटच्या शनिवारची पर्वणी साधत स्वयंभू शनिमूर्तीला स्नान घातलंय. यावेळी भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. श्रावण महिन्यात देवस्थानने दोन तासाकरिता चौथऱ्यावर जाऊन शनिमूर्तीवर जलाभिषेक करण्यासाठी चौथरा खुला करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शेवटचा शनिवार असल्याने भाविकांनी चौथऱ्यावर मोठी गर्दी केली होती. जामखेड पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल असलेल्या आरोपीला एम पी डी ए कायद्यानुसार नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, घातक शस्त्रे बाळगून खुनाचा प्रयत्न, गैरकायद्याची मंडळी जमवून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करून अनुसूचित जातीच्या व्यक्तीचा खून प्रयत्न, खंडणी, सशस्त्र दरोडा आदी गंभीर स्वरूपाचे गुन्हे जामखेड पोलीस ठाण्यात दाखल आहेत. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना पठार भागावर सुसज्ज क्रीडा संकुलन उभारण्याचा प्रस्ताव शासन दरबारी सादर करण्याच्या सूचना केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिल्याची माहिती भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी दिलाय. गेल्या काही महिन्यांपूर्वी कोरडे यांनी पठार भागातील तरुणांच्या शारीरिक क्षमतेंना वाव मिळावा या उद्देशाने सुसज्ज क्रीडा संकुलन उभारण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार केंद्रीय राज्यमंत्री खडसे यांच्याकडे त्यांनी क्रीडा संकुलनासाठी मागणी केली होती. यावेळी संबंधित मागणीची मंत्री खडसे यांनी तातडीने दखल घेऊन जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना सूचना केल्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.